ते अ, म्हणजे मी त्या तेव्हा मी स्टुडिओत नव्हते, पण हा खूप मोठा किस्सा आहे की एक कुठलं तरी बप्पी लहरींचं गाणं होतं, खूप सॅड, ते मंजिले मला वाटतं ते त्यांचं एक मंजिले कुठलं तरी एक गाणं आहे, असं खूप असं सॅड गाणं.
हं. हं. हं.
आणि जेव्हा ते आले, एंटर झाले आणि खूप मस्ती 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 करायला लागले, सगळ्यांना हसवून कोणाची मस्करी हे तर ते तसं केल्यावर बप्पीदा म्हणतात की अभी तो मेरा गाना गया.
हं. <clears throat> <laughs>
म्हणजे मूड एकदम चेंज ना. पण जेव्हा ते मायक्रोफोनवर गेले आणि जे ते गायले ना, तेव्हा त्यांचं अगदी म्हणजे लोकांच्या डोळ्यातनं पाणी आलं, इतकं इतपत त्यांचा मूड.
चेंज, हां. हं, हं. हं.
आणि किशोरदांचा म्हणजे ते <clears throat> मस्ती वगैरे करायचे, हे जे सिनियर आर्टिस्ट होते, म्हणजे सिनियर आर्टिस्ट म्हणजे त्यांची एक जवळीक असं म्हणता येणार नाही, एक म्हणजे दोस्तीसारखंच म्हणजे तसं.
हं. हं, हं.
तर तेव्हा अ, त्यांच्याकडे ते मस्ती करायचे. पण आम्ही आता मी अ, तशी त्यांना नवखीच म्हणजे एक ज्युनियर आर्टिस्ट, त्यांना ते ना खूप समजवून आणि त्यांना नर्वस करत नव्हते.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांना समजावून ये अ, ये वर्ड ऐसे गाओ तो एक्सप्रेशन आएगा वगैरे असं, म्हणजे त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं.
हं. हं, हं, हं.
कारण किशोरदांबरोबर मी डबिंग्स म्हणजे बरीच गायली आहे डुएट गाणी तेव्हा त्यांना. आणि काश फिल्मचं गाणं मला तसंच मिळालेलं, म्हणजे फिल्मफेअर अवॉर्ड मिळाल्यानंतर पण मी एक दोन महिन्यांनी काश अ, म्हणजे महेश भटांचं मी गायला गेले, राजेश रोशननी मला बोलवलेलं आणि मी डबिंग गायला गेले होते.
अच्छा. हं.
तेव्हा ते म्हणजे तसं मला अनु अनु म्हणून ओळखत होते. मला म्हणाले, अरे अनु, तुमको तो फिल्मफेअर अवॉर्ड मिला आणि अ, तुम डबिंग क्यों गा रही हो?
हं. हं.
तर मी म्हटलं, दादा अगर मैं उनको बोलूँ कि मैं, तुम बोलना चाहिए कि डबिंग नहीं गाऊंगी मैं, मेरा मैं डायरेक्ट में ही गाऊंगी. तर मी म्हटलं, दादा अगर मैं ये बोलूँ भी तो जो ये अभी मिल रहा है वो भी नहीं मिलेगा.
हं.
तर त्यांना कुठेतरी मला असं वाटतं जरा वाईट वाटलं असेल. आणि तेव्हा काय व्हायचं, मेहबूब स्टुडिओत हे रेकॉर्डिंग होत होतं आणि त्यांचं एक अ, त्यांची सवय म्हणजे ते उभं राहून तितकं गात नव्हते, ते असं उंच खुर्ची असायची त्यांची, त्याच्यावर बसून ते गायचे.
हं, हं. हं.
म्हणजे अ, किशोरदांबद्दल.
हे तुम्ही कोणाबद्दल बोलताय? अ, किशोरदांबद्दल.
हां, तर ते अ, काश, मी काश फिल्मचं जे माझं ओ यारा गाणं आहे ना, त्याबद्दल मी हे सांगते आहे.
हां, हां, हां. गाणं कसं? हं, हं, हं.
म्हणजे हा मोठा किस्सा आहे आणि माझ्या लाईफचं पण एक.
हां, हां, हां. हां.
तर अ, मेहबूब स्टुडिओमध्ये जेव्हा आर्टिस्ट रूम असते, तिथे सिंगर्स गातात आणि बाहेर म्युझिशियन्स वगैरे असतात.
हं, हं. हं. हं.
आणि त्या आर्टिस्ट रूमच्या बाहेर एक खुर्ची असते, तिथे साँग व्हायोलिन म्हणून पूर्वी असायचं, म्हणजे गाणं वाजलं जायचं आणि ते लाईव्ह गाणं वाजायचं आणि ते बाहेर येत नव्हतं.
हं. लाईव्ह. हां, हां.
ते फक्त अ, जे सिंगर्स आहेत त्यांना ती चाल म्हणजे ते एक फॉलो करत करायचे.
अच्छा. त्यांना ऐकायला जायचं. आलं लक्षात. हां, हां.
तर ते मला तिथे बसवलं.
हं, हं.
कारण किशोरदांना माझा आवाज मिळायला पाहिजे डुएट गाताना.
बरोबर. हं.
आणि कारण अ, डुएट गाणं असतं ना, तर जर ते फायनल असेल तर ते एकही ट्रॅकमध्ये येणार, एकच ट्रॅकमध्ये.
हं, हं.
आणि माझं बरोबर म्हणजे डबिंगच होतं, त्यामुळे अ, बरोबर गाणं नव्हतंच.
बरोबर.
तर त्यामुळे त्यांनी काय केलं, की मला बाहेर बसवलेलं आणि किशोरदांना माझा आवाज येत होता.
हं. हं.
तर त्यांना ते इतकं आवडलं, तर ते रेकॉर्डिंगच्या वेळी त्यांनी रेकॉर्डिंग कट केलं आणि महेश भटला आणि राजेश रोशनला बोलवलं.
हं. हं.
बोलवलं आणि त्यांना सांगितलं की ये लड़की इतना अच्छा गा रही है, ये अगर फाइनल गाएगी ना तो ही मैं गाऊंगा, नहीं तो मैं नहीं गाऊंगा.
मग ते गाणं फायनल कोण गाणार होतं? तुम्ही तुमच्या डबिंगला?
आशाबाई, लताबाई कोणीही, म्हणजे ते म दोघांपैकी एक कोणीतरी.
दोघांपैकी एक.
कारण काय आणि अ, माझं नशीब असं चांगलं, की काय व्हायचं, की डबिंग हे आशाबाई लताबाईंचंच व्हायचं आणि मेन गाणं जे असतं फिल्ममध्ये ते ह्यांचंच असायचं.
हं. हं. हं, हं.
आणि कुठेतरी ते गाणं राहिलं तर मेन गाणं माझंच असतं. म्हणजे हे माझं भाग्य असं.
म्हणजे ते गाणं मग तुम्हाला तुमच्या आवाजात केलं गेलं.
हो, म्हणजे ते म्हणाले, की आणि मग नंतर काय केलं?
पण नंतर मग आशाबाईंना जर आधी माहिती असेल, की हे तुम्हाला गायचंय आणि जर त्यांना कळालं, की नाही आता आपण अनु अनुपमाजींचं ठेवतोय गाणं, तर त्यानंतर काही तुम्हाला बोल बोलणं झालंय? असं कधी झालंय, की आशाबाई पण म्हणाल्यात, की नाही, नाही ह्यांनी गायलं तर ह्यांचंच राहू दे, मी नाही आता गात, असं काही झालंय असं एखादं?
नाही, नाही. नाही, नाही, असं काहीच झालं नाही. म्हणजे त्याच्यानंतर एक म्हणजे आम्ही तसं समोरासमोर तितकं अ, येणं झालंच नाही आमचं.
यायचो नाही. हां, हां, हां. हं, हं.
कधीतरी भेट झाली, कधी बोलणं झालं तेवढंच.
हं, हं, हं.
पण हे गाणं नंतर मग असं, की मी किशोरदांच्या बरोबर उभी राहून गायले.
वाह! हं.
ते एक अ, कुठेतरी एक असतं ना.
समाधान आणि आनंद असतो तो की हं.
अ, हो, म्हणजे आता मी ते फील करते, की आणि त्यावेळी तितकी म्हणजे बरीच वर्ष झाली. त्यावेळी तेवढं एक अ, हे नव्हतं, की त्यांना असं खूप सांगायचं, की तुमच्यामुळे हे गाणं मिळालं वगैरे हे जे असतं.
हं. हं, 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 हं.
पण हे आत्ता मी खूप फील करते, की आता जर किशोरदा असते तर म्हणजे खूपच. आणि त्याच्यानंतर कब्जा फिल्म एक आली.
हं.
ते दोन तीन महिन्यानंतरच महेश भटची आणि राजेश रोशन.
हं.
तेव्हा त्यांनी सांगितलं यही गाएगी मेरे साथ. आणि ते सुद्धा तुमसे मिले बिन हां, तुमसे मिले बिन चैन नहीं, हे पण किशोरदांबरोबर आणि ते पण मेन सॉन्ग आहे.
किशोरदांनीच सांगितलं. हां, हां. वाह! हं, हं.
असं म्हणजे एक अ, वि- म्हणजे असं छान असतं त्यांचे एक्सपिरियन्सेस एक इतके. आणि ते अ, मी असं ऐकलंय की नवीन सिंगर्सना आणि ते खूप प्रोत्साहन द्यायचे.
हं, हं, हं. किशोरदा.
किशोरदा खूप द्यायचे.
हं, हं, हं.
म्हणजे जास्त करून मी किशोरदांबरोबरच डबिंग, म्हणजे ते कुमार शानू, मोहम्मद अझीज वगैरे यांच्याबरोबर पण गायले, पण एक किशोरदांबरोबर गायले हे एक जे असं छान वाटतं असं.
हं. निश्चित. अनेक संगीतकारांसोबत तुम्ही आता खूप काम केलेलं आहे.
हो.
त्यातली एक जोडी आपण घेऊया जी आमच्या पिढीलाही माहिती आहे. म्हणजे आमच्या पिढीनेही त्यांची गाणी ऐकली आहेत, की लक्ष्मीकांत प्यारेलालजी.
हो.
हां, तर अ, ते म्हणतात की ते खूप परफेक्शनिस्ट होते.
हां.
हां, कारण त्या लेव्हलने ते काम करायचे. सो त्यांनी त्यांच्यासोबत काम करताना असं कधी झालंय का, की एखाद्या तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर त्यांनी तुमच्याकडनं गाऊन घेतलंय आणि ते मस्त झालंय किंवा असे काही प्रसंग, असे काही किस्से या दोघांसोबत गातानाचे?
मी अ, लक्ष्मीकांत प्यारेलालकडे अ, तितकं मी फार नाही गायले.
हं.
अ, कोरसला गायले.
हं.
कोरसमध्ये म्हणजे ते असे बघायचे, की म्हणजे मी आहे का? कारण आता सरगम अ, पिक्चर होतं ना, सिनेमा आलेला.
हं, हं. हो.
त्याच्यात खूप कोरसच्या ताना पण आहेत.
हो, हो. सरगममध्ये.
ताना आहेत, नंतर सरगम, ॲक्चुअली सरगम, सारेगम गायलेले आहेत.
हं. हं. हां, हां.
तर ते तिथे व्यवस्थितच गाणारे सिंगर्स पाहिजेत.
बरोबर. हं.
तर ते व्यवस्थित असं बघून म्हणजे बघायचे ते कोण-कोण आहे, असं ते लक्ष्मीजी म्हणजे लक्ष्मीकांतजी हे बघायचे आणि प्यारेभाई जे आहेत, प्यारेलालजी, ते म्युझिक अरेंज करायचे सगळं.
हं, हं. हं. हं.
तेव्हा लक्ष्मीजी बघायचे असं, की मी आहे का वगैरे असं हे सगळं.
हं, हं.
आणि अग्निपथ म्हणून एक अ, फिल्म आली होती जुनी, अमिताभ बच्चन.
अमिताभजींचा. हां, हां.
त्याच्यात अ, एक गणपतीचं गाणं आहे.
हो, हो, हो.
त्याच्यात मी आणि कविता कृष्णमूर्ती गायलोय.
तो तुमचा ओरिजिनल तुमचाच आवाज.
हो, हो, माझंच.
हो, हो, हो.
म्हणजे तेव्हा अ, लक्ष्मीजींचं एक असायचं, की हां, म्हणजे ही मुलगी चांगली गाते. हे एक थोडंसं नाव झालं, की मग काय व्हायचं, की दोन फिमेल आहेत.
हं.
मग कविता कृष्णमूर्ती आणि अलका याज्ञिक. तर दोन्हीमध्ये कोणी नसेल, तर मग माझा नंबर लागायचा.
हं.
हे असं झालंय, बऱ्याच वेळा झालंय.
ओह! हं, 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 हं. पण ते कशामुळे झालं असावं? कारण इतकं काम करून म्हणजे फिल्मफेअर अवॉर्ड मिळूनही असं का होत होतं? की आपण कुठे कमी पडत होतो, की आपण अ, जसं इंडस्ट्रीला एक लागतं, की तुम्ही खूप अ, कॉन्टॅक्टमध्ये असावे लागतात लोकांच्या, सतत फोन किंवा भेटीगाठी किंवा पार्टीज किंवा तुमचं स्वतःचं प्रमोशन हा एक वेगळा भाग असतो.
हो, हो.
तो त्यावेळी असेल वेगळ्या पद्धतीनं.
हं.
आता पी आर मॅनेजर वगैरे सगळा प्रकार आहे.
हो, हो.
पण त्यावेळी तो वेगळ्या पद्धतीनं किंवा तेव्हा पण असतील किंवा अजून वेगळे-वेगळे प्रकार त्यावेळच्या प्रमोशनचे तुम्हाला ॲक्टिव्ह ठेवण्याचे असतील. पण तुम्हाला इतकी आता तुम्ही सांगताय एक-एक किस्सा, की अ, इतकं सगळं चान्सेस मिळूनही पुन्हा ते व्हायचं की मला वाटतं सु- साधना सरगम वगैरे तर तुमच्या नंतर असतील, मग त्यांच्यासाठी तुम्ही डबिंग केलंय असं तुम्ही म्हणालात, की मग अशा वेळेला कुठेतरी आपल्याला तुम्हाला असं वाटायचं कुठेतरी नैराश्य किंवा निराशा की अरे काय माझं चुकतंय, मी कुठे कमी पडते, एवढं टॅलेंट असून, असा विचार कधी मनाला स्पर्शून गेला होता त्यावेळेला?
हं, हं. हो, हो. हां. <chuckles> अ, आता माणूस म्हटल्यावर ते कुठेतरी स्पर्शून जाणारच.
हम्म.
पण काय होतं की मी कोरसमधनं आले.
हम्म.
कोरसमधनं डबिंग, नंतर काही जिंगल्स म्हणा किंवा असं करत करत मी आले. आणि अ, म्हणजे कुठेतरी आणि साधना सरगम वगैरे कल्याणजीभाईंकडनं आले. अलका याज्ञिक कल्याणजीभाईंकडनं आली.
हम्म.
कविता कृष्णमूर्ती हिचं अ, ती हेमा मालिनीची ओळखीनी म्हणजे तसं तशी एंटर झाली.
हम्म.
तिने पण काही एक दोन डबिंग्स गायलेले आहेत.
हम्म. हम्म.